भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील नेत्यांना स्थान. नितीन गडकरी नागपुरातून तर पियुष गोयल उत्तर मुंबईतून लढणार असल्याची सूत्रांची माहिती. गोपाळ शेट्टींचा पत्ता कट होण्याची शक्यता. लोकसभेसाठी मविआचं दोन जागांचं ठरलं. नाशिकची जागा ठाकरे गटाला तर दिंडोरीत शरद पवार गटाचा उमेदवार उतरणार, पवारांची माहिती. अजित पवार उर्मट माणूस, बारामतीतली त्यांची सत्ता खालसा करणार, विजय शिवतारेंचा निर्धार. तर अपक्ष म्हणून लोकसभा लढवण्याची घोषणा. बारामतीतील रावणाविरोधात आमची लढाई, विजय शिवतारेंचा अजित पवारांवर घणाघात. तर ठाण्यातील शिंदेशाही संपवायची का, अजित पवार गटाचा इशारा. दोन दिवसात शिवतारे निर्णय बदलतील, महाजनांना विश्वास. नाशकात श्रीकांत शिंदेंनी गोडसेंची उमेदवारी घोषित केल्याने महायुतीमध्ये नाराजी. शिंदेंच्या घोषणेला अर्थ नाही, भाजपचे इच्छुक उमेदवार दिनकर पाटलांची टीका. तर शांतिगिरी महाराज अपक्ष लढण्यावर ठाम. राजीनाम्यानंतर पक्षप्रवेशासाठी काँग्रेस राष्ट्रवादीसह अनेक पक्षांची ऑफर. राज ठाकरेंचाही फोन, वसंत मोरेंचा दावा. शिवधनुष्य सोडा, शिंदेंना त्यांच्या चाळीस जणांच्या दाढीचं वजन पेललं जात नाहीये, आताच उताणे झालेत. जागा वाटपावरून उद्धव ठाकरेंचा जोरदार घणाघात. मुंबईतील आठ ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांचं नाव बदलणार, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. आणि अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आलं आहे. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी राज्य सरकारचा निर्णय.